सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझीवास्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये 5 प्रॉपर्टीची माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याकडे जुना रेणापूर नाक्याच्या जवळ कमर्शियल खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे आणि प्लॉटची साईज 20 बाय 40 आहे. ओनरनी खुल्या प्लॉटची किंमत 15,000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तशीच आपल्याकडे दुसरी एक प्रॉपर्टी आहे, Latur Ambejogai road highway touch 3 acre जमीन विक्रीसाठी आलेली आहे. ओनरने या जमिनीची किंमत 1.5 कोटी एकर अशी सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे Latur औसा हायवे टच 12,000 स्क्वेअर फूट खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत 4,500 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तसेच आपल्याकडे Latur खोपेगाव चौकाच्या जवळ 25 गुंठे जमीन विक्रीसाठी आलेली आहे. ओनरने या जमिनीची किंमत 2,000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. तसेच वासनगावच्या पुढे गंगापूर चौकाच्या जवळ आपल्याकडे 2700 स्क्वेअर फूट खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे आणि या प्लॉटला 40 फूट 60 फुटाचे 2 रोड आहेत. ओनरने या खुल्या प्लॉटची किंमत 2,000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगितलेली आहे. जर या प्रॉपर्टीची अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क करू शकता, त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. फोनवर अधिक माहिती दिली जाणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी ऑफिसला येऊनच या प्रॉपर्टीची चौकशी करू शकतात. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, Latur. जय हिंद, वंदे मातरम.